आज आपण कढी पकोडा रेसिपी करणार आहोत ह्या प्रकारे. Welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण कढी पकोडा रेसिपी करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. दही घेतले आपण 250 ग्रॅम पावशर, एक वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. हळद, हिंग, ही हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट मिक्स करून घेतली आपण मिक्सरलाच, जाडसरच वाटून घेतली. धना पावडर आहे 2 चमचे आपण कढीसाठी बेसन घेतलेलं आहे. साखर आहे, मीठ, जिरी मोहरी, मेथी दाणे, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या, 2 लाल मिरच्या, कोथिंबीर आणि तेल आणि तूप हे साहित्य आपण घेतलेलं आहे. आता आपण पकोड्याचं बॅटर तयार करून घेऊया. आता मी ही एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार, हळद घालूया थोडी आणि थोडंसं आपण ओवा घालूया. असं हातावरच चोळून घ्यायचा. आणि आता हे आपण पाणी घालून आधी मिक्स करून घेऊया हे व्यवस्थित आणि पाणी घालून आपण याचं बॅटर करून घेऊया, जसं भजीला करतात ना तसंच. असं पकोड्याचं बॅटर आपण करून घेतलेलं आहे. आता आपण कढीचं बघूया. दह्यामध्ये आपण धना पावडर घालून घेऊया थोडी, 1 चमचा मीठ घालून घेऊया चवीनुसार आणि किंचित हळद घालूया. आपण फोडणीत पण घालणार आहोत म्हणून किंचितच घालूया आपण. आणि ह्याचं छान आणि यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालूया आणि हे मिक्स करून घेऊया चांगलं, एकजीव करून घेऊया. असं छान गुठळ्या पूर्ण मोडून घ्यायच्या, छान स्मूथ करून घ्यायचं बॅटर.
हे असं छान बॅटर तयार करून घेतलंय आपण दह्यामध्ये. आता ह्यामध्ये आहे ना थोडं पाणी घालायचं आपल्याला आणि असं पातळ करून घ्यायचं. परत छान हलवून घ्यायचं आहे. आता हे छान झालेलं आहे आपलं. आता आपण पकोडे करून घेऊया. झालेलं आहे. आता आपण पकोडे घालून घेऊया. आता आपण आपले पकोडे झालेले आहेत ते काढून घेऊया. आता आपण कढीसाठी पॅन ठेवलेला आहे, भांडं. आता ह्यात तेल घालूया थोडं आणि थोडं तूप घालणार आहोत आपण. पूर्ण तेल नाही घालणार आपण. साजूक तूप घालणार आहोत 2 चमचे. कढीला चांगली टेस्ट येते तुपामुळं. आता तेल गरम झालं आपलं चांगलं. यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडली, जिरं घालून घेऊया. मेथी दाणे घालून घेऊया. आता ह्यामध्ये कढीपत्ता घालू. 2 हिरव्या मिरच्या घालूया, कट करून घेतल्यात मधून. गॅस आपण बारीक करूया. हिंग घालूया. आता ह्यामध्ये मिरची, हिरवी मिरची, आलं लसूण ची पेस्ट घालूया. छान परतून घेऊ.
यातच थोडी कोथिंबीर फोडणीला घातली ना की छान खमंग वास बसतो कोथिंबीरचा. कोथिंबीर पण फोडणीतच घालून घ्यायची छान. हळद घालूया. छान खमंग वास सुटलाय मस्त. छान फोडणी झाली आपली. आता ह्यामध्ये आपण जे बॅटर करून ठेवलं होतं दह्याचं, दही, त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ आणि थोडंसं धना पावडर आणि चिमूटभर हळद घातली होती. आता ते बॅटर आपण ह्याच्यात घालून घेऊया. थोडं पाणी घालूया, छान मिक्स करूया. आपण ह्याच्यामध्ये साखर घालून घेऊया चवीला. गोड आंबट दही छान लागते. गोड तिखट आंबट अशी मिक्स कढी इतकी सुंदर लागते भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते. आता आपल्याला ही उकळी येईपर्यंत एकसारखं हलवतच राहायचंय असं, म्हणजे ती फाटणार नाही. आपण आहे ना असं गोल गोल उकळी येईपर्यंत असं चमचा गोल गोल फिरवत राहायचं आहे हळूवार, म्हणजे ना ती उकळी आपली फुटणार नाही दह्याची. असं करून घेऊया आपण एकसारखं. आता आपली छान कढी झालेली आहे बघा, हे बघा मस्त एकसारखं हलवून घेतलं आपण. छान उकळी आलेली त्याला, पण एकसारखं हलवत घेतलं ना आपण, हलवून घेतलं ना एकसारखं की फाटत नाही कढी, अशी एकसारखी मिळून येते. मग त्यासाठी आहे ना उकळी येईपर्यंत एकसारखं कंटिन्यू असं हलवायचं, म्हणजे छान एकसारखी कढी होते. आता आपण ह्यामध्ये तडका करून घेऊया.
यामध्ये आपण थोडंसं जिरं घालणार आहोत तुपामध्ये. 1.5 चमचा तूप घेतलं होतं मी, साजूक तूप. थोडंसं जिरं, हिंग घालूया थोडा आणि 2 लाल मिरच्या. तडक्यामध्ये छान आपण तुपामध्ये करून घेऊ. आणि गरम गरम तडका आपण कढीमध्ये घालून घेऊया. मस्त खमंग तडका बसला, छान इतका सुंदर वास येतोय ना कढीचा. आता आपण पकोडे घालून घेऊया याच्यामध्ये. जे आपण केले होते ना भज्यासारखे, ते घालून घेऊया. परत एकदा हलवू छान. हे आपली कढी पकोडे तयार झालेले आहेत. आता आपण सर्व करूया. ही आपली कढी पकोडा रेसिपी तयार झालेली आहे. इतकी सुंदर कढी झालेली आहे, मस्त छान गोड तिखट आंबट, तुपाची फोडणी, त्याच्यामुळे इतकी छान कढी मस्त झालेली आहे. पकोडे पण सुंदर त्याच्यामध्ये लागतात. भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण खाऊ शकतो. खूप छान झालेली आहे. तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा पटापटा. चला बरं, किती छान कढी झालेली आहे. भजेसुद्धा इतके छान. आपण भजी म्हणतो पण आता कढी पकोडा आता नाव दिलंय म्हणून कढी पकोडा, कारण कढीतले भजे बरोबर नाही वाटत शब्द, त्याच्यामुळं कढी पकोडे. किती सुंदर झालेली आहे. तुम्हाला आवडली का? लाईक करा, चला सबस्क्राईब करा, कमेंट करा मला तुम्हाला आवडली असल्यास. Thank you.